ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज माझे देव तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे आणि त्यां गुरुवारची पूजा पण दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आज मी देव धुण्यासाठी दही घेतलं आहे अर्धी वाटी, त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. असं म्हणजे थोडं जास्त टाकायचं, खरबुड खरबुड लागलं पाहिजे. आणि लिंबाचा रस टाकायचा आहे, अर्धा लिंबाचा रस. बाकीचं लिंब आपल्याला लावायला लागल वरतून. लिंबानेच मी त्यांना साफ करते, ब्रश वगैरे वापरत नाही मी. पहिले मी पितांबरी वापरायची, पण मग बरंच मोबाईलमध्ये ऐकलं का पितांबरी नाही वापरायला पाहिजे, आपण त्याच्यामध्ये देव असतं, आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो. त्याच्यामुळे मी देव देवांना आता पितांबरीने साफ करणं बंद केलं आहे. मी हे दही आणि हे मोबाईलमध्येच पाहिलं होतं मी, दही, मीठ आणि लिंबूने साफ करता असं म्हणून, आणि एकदम छान असं मस्त क्लीन होतं त्याच्याने. बऱ्याच बऱ्याच दिवसापासून क्लीन करते मी अशीच, त्याच्यामुळं मला एकदम इझी वाटतं. पितांबरीपेक्षा पण चांगलं इझी आहे. आणि दही आपल्या घरात असतंच कायम, आणि घरातलं सामान सगळं, त्याच्या बाहेरचं काय सामान आणायची गरज नाही आहे. बघू शकता गणपतीची मूर्ती किती पटकन निघाली. तसं मी आठ पंधरा दिवसांनी, पंधरा पंधरा दिवसांनी साफ करते, जास्त मी कायम साफ करत नाही, पंधरा दिवसांनी. आणि गुरुवार शुक्रवार असं जो दिवस मला भेटेल त्या दिवशी मी साफ करून देव व्यवस्थित स्वच्छ करते. गणपती बघू शकता तुम्ही किती मस्त निघाला. गणपती बाकी जास्त वगैरे जास्त खराब होत नाही, पण वरती आपण टीका लावतो ना तिथं थोडंसं खराब होतं. त्याला काही नाही, लिंबाचं थोडासा रसांवरती लिंबाच्या याच्यावरतून घसलं आणि लगेच निघून जातं ते. हे माझ्या हे कासव पण धुतलं मी आता. ही सप्तशृंगीची मूर्ती ही जास्त काळी होती, का बरं माहीत नाही मला, पण मी the साफ केली का लगेच परत व्यवस्थित चोळून काढा लागतं त्याला. पण मी ते चांगलं मी चोळून आता लावून ठेवणार, कारण काही काही भागात निघत नाही ना, त्याला लावून ठेवून देईन, मग ते परत नंतर घसन सगळे देव झाल्यानंतर. ही तुळजाभवानीची मूर्ती साफ करते मी आता. हे आमची कुलस्वामिनी आहे, त्यांना मस्त मी त्याच्यावर टाकून मस्त धुवून ठेवलं होतं मी. एक एक करून सर्व देवांना मी धुवून ठेवलं. जे निघत नव्हते मी त्यांना दही लावून थोडा ठेवून देते, मग दुसरे देव स्वच्छ करोस तर ते सा ते भिजून जातात मस्त, तेव्हा मस्त निघून जातात पटकन. आता सर्व देव मी धुवून मस्त साफ करून घेतले. आता एक एक करून ह्या पातेल्यामध्ये सर्व पाणी मी व्यवस्थित जमा करून, हे पाणी राहतं खालचं, हे मी खाली नारळ झाड आहे आमच्या इथे, तिथे त्याला टाकून देते. बाकी पितांबरी वगैरे पाणी असलं का आपल्याला टाकता येत नाही झाडांना, ते नालीमध्ये धुवावं लागतं. ते चांगलं बरं मला बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मी पातेल्यात जमा करते पाणी आणि हे झाडांना टाकलं तरी चालतं दहीचं पाणी. त्याच्यामुळे मी हे पाणी जमा करून नंतर नारळाच्या झाडेखाली ते टाकून येते. देव साफ केलेलं पाणी. आता मी देव व्यवस्थित एकदम कोरड्या फडक्याने, देवाचंच फडकं आहे, याच्याने एकदम व्यवस्थित साफ करून घेते कॉटनच्या फडक्याने. अशा प्रकारे मी सर्व देव मस्त साफ क व्यवस्थित स्वच्छ करून घेतले. बघू शकता तुम्ही, मस्त निघाले माझे सर्व देव. आता पहिले मी कलश स्थापना करू. आज गुरुवार आहे, ते गुरुवारचे मी पहिले कलश स्थापना करून घेणार आहे. मी ते गुरुवारी ना तांब्याचं पाणी तर बदलत राहतो आपण, पण मग नारळ तांब्या व्यवस्थित धुवून पुसून वस स्वस्ती वगैरे सर्व बदलून मी गुरुवारीच करत असं शक्यतो. गुरुवार शुक्रवार हे दोन्ही दिवस मग ज्या दिवशी मला टाईम भेटेल त्या दिवशी मी गलसात कलशातलं पाणी ओतून तांब्यात घासून तांब्यात धुणं होत नाही, ते मी गुरुवार एक आठवड्यातून एकदाच धुते. त्याला व्यवस्थित स्वस्तिक आणि काढून चा पाच चार पाचही साईडने बोट पाच बोटं ओटले साईडनी, त्यामुळे हळदी कुंकू टाकलं. नारळाला बी हळदी कुंकू लावलं मी. नारळात आता कोंब आला आहे, त्याच्यामुळं नारळ उगायला आला आहे, त्याच्यामुळं मी आता बघू शकता किती मोठं नारळ झालं आहे माझं आता. आणि मंदिर पण व्यवस्थित मी पुसून घेतलं आणि मंदिराच्या आकार व्यवस्थित मी एक कपडा शिवून घेतला. मश माझ्याकडं मशीन आहे, त्याच्यावर मी कपडा शिवून घेतला त्या आकाराचा आकाराचा बरोबर. कारण मंदिराचा आकार अलग आहे ना, थोडासा चौकोन नाही, मग इकडून मुडप तिकडून मुडप ते कपडा, त्यापेक्षा मी ते व्यवस्थित त्या मापाचा आकाराचा मी देवाचा कपडा शिवून घेतलेला आहे. त्याला लेस वगैरे लावायला लावत होते, पण बघू नंतर मी पुढच्या वेळेस नक्की लेस लावेन. आता देवाला मी गणपतींना गणपतीला मी चंदन कुंकू लावून ठेवला, देवीला हळदी कुंकू लावून सर्व व्यवस्थित सर्व देव तसं आपण स्वच्छ केले होते, फक्त त्यांना हळदी कुंकू लावून ठेवलं मी. आणि श्रीयंत्राला बी हळदी कुंकू लावून त्याच्या जागेवर ठेवून दिलं मी सर्व देव व्यवस्थित. आणि देवाचा दिवा लावते आता मी. दिवा पण ब मी दिवा तांबे ते स तांबे सर्व मी पितांबरीने साफ करते. बेसिनचे तिथं नेऊन ते सो सोपं पडतं मला घासायला. पितांबरीने ते असे वस्तू पटकन निघतात, चिकट होतात दिवे ते, त्याच्यामुळे पितांबरीनेच मी साफ करते. डीमार्टमधून घेऊन येते तेच पितांबरीने साफ करते मी. फक्त देवांना मी पितांबरीनीच लावत नाही, बाकी सर्व देवाचे तांबे ताटं सर्व मी पितांबरीनीच साफ करते. बघू शकता किती छान अशी माझी पूजा झाली आहे. सर्व देवांना व्यवस्थित पुसून वगैरे फोटोवरती पुसून घेतले आणि देवांना मस्त पूजा करून फुलं वाहिली मी आता. छान असे मंदिर प्रसन्न वाटतंय माझं. गुलाबाचे फुलं जास्त दिवस आले तर पाकळ्या होऊन जातात. मी दोन तीन दिवस झाले ते मला आणून. बघू शकता किती छान पूजा झाली. तुम्हाला माझ्या पूजा आवडल्या असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.